सिंहासनस्थं पदांबोज तेजस्फूर्तीं प्रदेशम विधींद्राय दैवे सदा स्तूर्यमानं समाधिस्थमूर्तीं भजे ज्ञानदेव. माझे नाव प्रेम भागवत असावे. माझे नाव प्रेम भागवत असावे, राहणार वर्धडा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. मी जेव्हा जेव्हा गावाकडे होतो तेव्हा फार बंड बांड होतो. मोकाट मोकाट मुलांस संगे राज रा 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 राहायचो, ब टुकार पोराय संग संग राहायचो. मी जेव्हा आळंदीला आलो तेव्हा माझ्यामध्ये खूप बदल झाला. मी जेव्हा आळंदीला आलो तेव्हा माझ्या गावाकडे मी जेव्हा होतो तेव्हा माझे बारापर्यंत पाढे पाठ होते. इथं आल्याच्या नंतर माझे पंचवीसपर्यंत पाढे पाठ झाले. हरिपाठही पाठ झाला, गीतेचा नववा, बारावा, पंधरावा अध्यायही पाठ झाला. म माझे पखवाजाचे साठ पासष्ट बोल झाले. आता मला जवळपास सगळ्या चाली येतात, वारकरी चाली सगळ्या येतात. माझ माझ्यावर बाबांनी जे उपकार केले ते मी बाबाचे कधीच उपकार सांगावे तेवढे कमीच कमीच आहे. काय सांगू आता, संतांचे उपकार मज निरंतर जागवी. मी जेव्हा गावाकडे होतो तेव्हा मी फार बांड होतो. माझी इथं आल्याच्या नंतर एवढी प्रगती झाली. माझी प्रगती पाहून माझ्या घरचे खूप हुशार झाले. मी गावा गावाकडे जेव्हा होतो तेव्हा मी एका शिबिरात होतो. मी शिबिरात होतो, मी त्या पखवाजाचं वाजवणं पाहायचो, गायनाऱ्याचं गायन पाहायचो. मी इथं आल्याच्या नंतर एकच एकच ठरवलं की आता गायनाचार्य गायनाचार्य झाल्याशिवाय घरी जायचंच नाही. रामकृष्ण हरी.